सोशल मीडियावरती असा एक व्हिडिओ व्हायरल होतोय जो पाहिल्यानंतर आपल्या तळपायाची आग मस्तकाला जाईल. या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. इथे आजी आपले लिंब आणि काहीतरी वस्तू विकण्यासाठी बसलेली आहेत, परंतु त्यांच्याच पुढे असणारा एक व्यक्ती या आजींची टिंगल करताना दिसत आहे. हे पाहून अनेक लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे. तो लांबून इथे काहीतरी फेकून ते लिंब पाडण्याचा प्रयत्न करत आहे. आजी त्याला सतत सांगत असतात असं करू नको, परंतु तो ऐकत नाही. अगोदरच परिस्थितीमुळे या आजी खचून गेलेल्या दिसत आहेत आणि अशातच अशा प्रकारची माणसं भेटल्यावर आणि त्यांनी अशा प्रकारचं इथं कृत्य केल्यावर कोणालाही राग आल्याशिवाय राहणार नाही. तो लांबूनच आजीने मांडलेली लिंब पाडण्याचा प्रयत्न करत आहे. हे पाहिल्यानंतर अक्षरशः कोणाच्याही तळपायाची आग मस्तकाला गेल्याशिवाय राहणार नाही. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला असून अनेकांनी यावर त्या व्यक्तीवर काहीतरी कारवाई कराच अशी सुद्धा मागणी केलेली आहे. त्याचबरोबर व्हिडिओ काढणाऱ्या व्यक्तीला सुद्धा झापलेला आहे, कारण की त्याने इथं मदत करायला हवी होती अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत.